नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी breaking news, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे मार्च 25चे वेतन या तारखेला. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च 25चे वेतनकरिता वाट पाहावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभाग अंतर्गत प्राथमिक आणि माध्यमिक संचालनालयामार्फत निधीचे वितरण करण्यात आले आहे. परंतु मार्च महिन्यानंतर राज्यातील सर्व कोषागार कार्यालयाअंतर्गत शिल्लक निधी ही सरकारकडे सरेंडर केली जाते व परत आवश्यकतेनुसार कोषागार कार्यालयांना वितरित केली जाते. यामुळे माहे एप्रिल महिन्यात कोषागार कार्यालयाकडे केवळ आवश्यक बाबीच्या खर्चासाठी निधी शिल्लक असतो. मार्च पेड इन एप्रिल वेतनकरिता निदान आठवडाभराचा अवधी लागणार आहे. यामुळे सदर महिन्यातील वेतन हे विलंबाने सादर होतील हे निश्चित आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे डीए फरक फरवरी महिन्याच्या वेतनासोबत काढण्यात आले नाही. अशा कर्मचाऱ्यांचा डीए फरक हा माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत निधी उपलब्धतेनुसार काढायचा आहे. याबाबत आहार व संवितरण कार्यालयामार्फत अधिकृत परिपत्रक जारी केले जातील. ज्यांचे माहे फरवरी महिन्यात घरभाडे भत्ता दर हे सुधारित 10%, 20% आणि 30% दर झाले नाही, त्यांना मार्च महिन्यात आपल्या शालांत प्रणालीमध्ये आहार व संवितरण अधिकारी यांच्याकडून अपडेट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च पेन एप्रिल वेतन अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.